काय चाललंय हेंगाडे साहेब?
काय चाललंय बघा आता, हे चाललंय.
काय बुवा, लय मेहनत करायला बुवा तुम्ही. लावता का मग?
आता शेती आहे सगळे, लसूणच लावून घेतो.
बरं बरं बरं, सगळं लसूणच लावून टाका.
हो.
कांदे काय लावायचं थोडं?
हे बघा, हे इकडं मिरच्या लावल्यात.
हे मिरच्याचा बाग हा, हे पपया.
हा, तिकडं तिकडं पपयाचा बाग आहे.
हा हा, इकडं.
आणि इथं म्हणलं लसूण लावा.
नाही नाही, सगळं खतर.
आता बघा आमची मालकीन बी लय मेहनती.
लय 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 मेहनती हेंगाडे मॅडम, वा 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 वा.
कसं कसं काम चाललंय बघा तिचं बी.
लय मेहनती हो हो ना, बघा ना किती खुरपण चालू आहे.
हो. आता आम्ही लसणासाठी आता इथं शेत तयार करायला लागलो तर.
हा हा, ह्याच्यात खत वगैरे टाकायला टाकून.
आता शेणखत टाकायचे दोन गाड्या, म्हणजे कसं टेन्शन नाही.
हा हा हा. शेणखत, रसायन खत टाकायचं.
हा, दोन गाड्या टाकायच्या आपल्या टू व्हीलरच्या दोन.
हा हा, टू व्हीलर.
दोन घ्यापा, होऊन जाते.
हा. नाही, मोठ्याच गाड्या आणून टाका ना दोन, म्हणजे जास्त चांगले येईल जरा लसूण.
<laughs> मोठ्या गाड्या बसा ना की इथं. कसं एवढं एवढं सर, काय शेणातच लावायचा का लसूण?
अहो, मोठं दिसायला ना, ठीक आहे, हे एवढं मोठं.
<laughs> हो, आला बघा ना, नागे आला.
लय भारी केलं बरं का. नाग्या ये वा.
नाग्याला काय झालंय काय की.
नाग्याला काय, नाग्या ये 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 ये.
मग काय चाललंय मग मिस्त्री, बरं आहे का?
ते तुम्ही टिकाव खदाव घातला नाही का तुझ्या वारा.
त्याच्यामुळे ते बेला.
काय नाही बघा, मस्त चालू आहे, मस्त आराम आहे आता.
काम बिम चालू असते.
पण तुम्ही लय मेहनत करायली बा.
काय करता आता, मेहनत करावंच लागती.
हो ना, आता एवढं हाताने खंदून सगळं.
हा, मेहनत नाही.
ट्रॅक्टर बिक्टर लावायचा जरा छोटा ट्रॅक्टर.
ट्रॅक्टर आता इथं नाही ना, ट्रॅक्टर बारका.
आता बारका ट्रॅक्टर बसला असता ह्याच्यात.
कसा बसायचा हो, एक मुरडान आलं तर होऊन जाईन.
नाही नाही, बसत होता ना.
हे दोन गाड्या आहेत इकडं, पिकअप आहे.
हा हा हा, त्याच्यामुळे जरा.
त्याच्यामुळे अडचण आहे, आपलं म्हणलं हातानेच करावा.
नाही, बरं आहे बरं आहे, चांगले आहे, चांगले आहे. मेहनत लय.
आता हे रान गोळून काढायचं, चांगलं सऱ्या काढायच्या आणि पाणी सोडायचं आणि लसूण लावायचा.
हं, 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 हं. चांगल्या सऱ्या मारायच्या. हा हा, हे बागा, हे जरा बुगा करायचे ढवली. हे ढेकळं, हा ढेकळं लावायला आलं पाहिजे मस्त.
हा, ही ढेकळं झाल्यात ना. ढेकळाचं बोगस. हा.
वर्षभर सरला नाही पाहिजे, 2 वर्ष खपायलाच पाहिजे.
गेल्या वर्षी लसूण लावला होता एवढ्यातच.
हा सर, चांगले आहे.
चांगला टप्पे असं टपकळ लसूण झाला होता.
हम्म. लय भारी येणार आहे, लय जमीन चांगली आहे, माती लय चांगली आहे.
माती म्हणजे निचऱ्याची माती, ही पाणी निचरा होतं ह्यातनं.
हा हा, निचरा. चांगलं चांगलं झालं.
आणि हे झाडाचा पाला जे आहे का,
हे सगळं ह्याच्यामध्ये आर रसायन हे
हे इथं पेरूचं झाड आहे, इथं पेरूच्या झाडाचा पाला खाली पडला की तेव्हा तिथं बघा ना किती पाला पडलाय.
हा जमीन. हा हा हा, ते उचलून टाकायचं ह्याच्यात सगळा.
मग ते ते ह्याच्यात टाकायचा, त्याचं खत होतंय.
हा हा, गांडूळ खत होते त्याचा.
हो, आणि रासायनिक खत वापरायचं नाही.
हा, रसायन खत कमी वापरायचा.
हो, ही असला
रसायन खतामुळं
पाल्या पाचोळ्याचंच खत, पाल्या पाचोळ्याचंच खत वापरायचं, त्याने नासत आहेत बरोबर आहे.
कांदे नासत येते ते. हा हा
हो काय, हे ह्याच्यात गांडूळ दिसतंय का?
हा हा हा, हे बघा, हे तयार होते ह्याच्यामुळे.
हा, हे बघा इथनं होलंय.
ह्याच्यामुळं ह्याचं रसायन त्याला चांगलं असते बरं का, त्या गांडूळ खताचं.
हा, आता गांडूळ खाली खाली गेल्या तर आता ते लसूण लय म्हणजे मोठ कांद्या एवढा लसूण पडतोय.
बघा किती भारी झाले. लय लय येणार लसूण ह्याच्यात हा. लय भारी येणार आहे.
हे पोत कुठलं, एखादी जोड घ्यायची पोत.
आम्हाला पण द्या एखादं पोतं मग हा. बघा, एक अहो, खायला आम्हाला बी.
होत ना. हो, तुम्हाला देऊ ना.
बाजारायला.
एक जोडी म्हणा.
हा हा हा.
पोतभर लसूण निघत का इथं? नाही निघणार.
ते बरं आहे की
दोन चार पोत निघन तसा, पण पाहुणे रावळे आपल्याला लय मोठी किंवा पण त्यांना वानवाळा द्यावा लागतो.
पाहुणे रावायला हा वानवळा.
वांदाने हिथून गावाकडं लसूण नेलता गेल्या वर्षी एक जोडी. हो.
गावरान बिया बियाणं आणा चांगलं लगेच.
गावरान आणलंय ना 400 रुपये किलो गावाकडून.
हा हा हा.
हम्म. बघा लसूणाचा भाव वाढला ना.
लय लसूण बी वाढलं ना. हा, त्याच्यामुळे सगळ्याला सगळ्या लसूणच लावून टाका.
हो, सगळ्या रानात लसूणच आहे आता.
मग जरा होईल.
बघा बरं कसं भुसभुशी झालंय.
हा असं जरा हा हा.
सकाळ धरणं खांदेतोय मी. एवढं रान सकाळ धरणं खांदेतोय.
सकाळ धरणं खंदायला लय मोठं खंदायला.
गेल्या वर्षी आमचं साडू आलं होतं खांदायला. हे काही मिरच्याचं रान त्यांनी खांदलंय.
हा हा.
बका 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 ती शेतकरी.
मिरच्या पण चांगल्या जमल्या पण लय दाट झायला लागल्या.
ह्याला काय आहे?
जरा पातळ
ह्याला ह्याला पाणी हे पाण्याचा पाईप आहे.
पातळ पातळ लावले असते ना. हम्म.
सकाळ संध्याकाळ पाणी सुटत आहे त्याला पाईपाला.
त्याला जरा फवारणी हाणावी एकदा. तसं आहे म्हणायला तेच दाट.
तेच धर आहे.
त्याला काही माकुडा पिकुडा नाही पाहिजे.
हे कसं आहे हे बघा इथं हे चगाळ आहे ना, चगाळामुळं सगळं
हा, इथं काय आहे? हं. सगळं सगळं.
रोगराया ह्याला येते.
गाडीला काहीतरी करायचं गाडीचे सगळे मुंडे आणि वासेन
घेवड्याच्या शेंगा आहेत. गाडी आता ते सामान ठेवायला आहे मुंडेन वाशी.
पाहिजे. बरं आहे आपलं.
पण आता तिला काय करायचंय, एकदा नवी किरच करतो.
हा, एकदा कलर किलर मारा त्याला.
कलर बिलर मारून काय करतो, बिल्डिंग वर ठेवतो वरी.
वरीच.
हो.
हा, जमतंय.
टाटाची गाडी, रतन टाटाची आठवण नाही राव.
लय भारी.
पहिली इंडिका आपली.
हो, आपली हो.
पहिली पहिली गाडी इंडिका निघली का टाटला, तेव्हा आपण ही गाडी घेतली होती.
हा हा, पहिल्या स्टार्टला. हा, पळायला लय भारी आहे.
पळायला 4000चं डिझेल टाकलं का.
हम्म. गावाकडे जाऊन येते.
गावाकड नाही, तुळजापूर, पंढरपूर,
हम्म. हा. अरे वा.
गाणगापूर, पुन्हा
हा हा हा. महादेव इथून जेजुरी फेजुरी
नाही, येरमाळा,
येरमाळा हा तेवढा हम्म.
देवगाव आणि परत पुण्याला येते रिटर्न.
अयो, 4000त.
4000चं डिझेल टाकलं तवा.
आणि आवरेज लय भारी आहे राव.
आवरेज लय चांगलं आहे.
म्हणजे माणसं लोक बसत नाही, चारच माणसं.
माणसं आठ बसत्यात.
आठ.
हो.
लय दाट होईल.
हे लय मोठी गाडी आहे, ही सीट लय मोठाली तिची.
अहो, आठ माणसाला दाटण होईल ना.
विचारा की बसल्यात हिने आठ माणसं.
हा, मधली एक मधल्या एक सीटवर बसते तर पुढे दोन बसतील, मधल्या सीटवर चार बसतील.
आठ बसली होती वा, ह्यांनी कशी बसली कशी बसली होती काय माहित नाही.
नाही नाही, लय दाट दाट.
हम्म. संदीपचं काय दिसलं नाही एवढे आज.
आलं ते.
कुठं इकडं खाली आलं नाही तर.
काही नाही आलं, वरीच होतं आणि गेलं काही.
हा ना.
काय झालं की ते पोपटचं काम चालू करायचं?
पोपटचं?
हं.
कोणत्या पोपटचं?
ते पोपट भाई का काय त्याचं नाव आहे? पोपटच आहे की हो ते अर्ध्या गुंठ्यात करायला ते.
पलीकडलं होय.
हा, वर्षाला लागून. ते आले की
हो हो हो. काय झालं काय माहिती.
भीम टाकलीत नुसते मला पीसीसी काम झालं म्हणजे.
पाणी देव पाणी मारतेत वाटतंय रोज येऊन.
आणि मारते.
हम्म.
PCC करून घ्या तुम्ही, पटकन होते उरकत नाही. पहिले बांधकाम होते.
हम्म. आपलं पहिलं चुकलं बघा मिस्त्री. आपल्याला कसं नवीन घर घर बांधताना आपल्याला माहिती नसतं. तेव्हा इथून वरूनच बीम टाकलाय. ती काय खालो ह्या का उशी लागत येतं.
खाली खाली बांधकाम केलेलं नाही.
खाली नाही ना बांधकाम, मोकळंच.
सगळं मोकळंच. आता या शेजाऱ्यानं उकरलं ना.
नाही, शेजाऱ्याने उकरू द्या, पलीकडून दगडच आहेत सगळी.
दगडे असले तर ती माती आता उघडून येते इकडं, मोकळी माती येते.
येऊ द्या, जे होईन ती होईन म्हणलं आता काय. शेजारी कवा उकरायचं आणि काय.
शेजारी काय खांद कमी थांबणार का खाली?
शेजारीच येणार नाही बघा लय दिवस इकडं आता. हा, तर आपलं दुसऱ्यांदा इथं बिल्डिंग करू आपण उभा <laughs> ही पाडून.
तुम्ही पहिला स्लॅब टाकलाय नाही का, नंतर बांधकाम केलं इथं.
हो.
त्याच्यामुळे ती भेळ पडते.
कुठं पडली घळ?
ही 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 भेळ नाही, ही भेळ पडत नाही.
हा. नाही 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 पडत.
बांधकामावर स्लॅब टाकला ना ती भेळ नाही.
हे बघा आता इथून निम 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 झालंय आता रान.
आहे आता हे तुम्हाला उद्याचे दिवस खपायचं नाही, उद्याचे दिवस जाईल.
आता निम कशाला आताच खांदून टाकायचं.
लई लगात सोडून देऊ का?
तांबाखू द्या. नग चोळतो की मी. कसं आहे, तांबाखू खाल्ली म्हणजे कसं जरा
पिचकाऱ्या मारीत मारीत आपलं जरा चार्जिंग <laughs> अजून खायची एकदा,
नाही चार्जिंग होती. चार्जिंग उतारली, चार्जिंग उतारली की खायची.
नाही चहा करायला लावायचा मॅडम.
हो हो, लय मोठी डबी ठेवली हो.
नाही अशीच लागते, संपत नाही. अहो ती बारकी तर लगेच संपून चालली.
हो, पण ती वागवायचा कुठं नाही घेऊ.
काय नाही ते राहते खिशात.
तेव्हा काही असली डबी.
ती हा बट्यात बसती.
हिचा कलर बिलर लय चांगला हो.
लय लय भारी. हा
हरावली तर लगेच दिसती.
हा पण ते बाय ह्याच्यात एवढंच येतंय बघा चुना अर्धीच.
अर्धीच डबी आहे ती.
हा ते तर 2 दिवसातच खतम.
काय मुदाम करतात की काय काय माहिती.
तसंच करते जण.
आता फुल भरून तर द्यायला काय होते.
हा.
आणि ती गायछाप सोबत ते चुना येतो.
पुडीचा हे हे ते तर नुसता चरचरच करते.
तोंड सोलून काढीत ती.
तोंड पार दाबड सोलूनच काढते ते, कातडीच काढते ते.
हम्म. हम्म.
लई झैरीची नाही ते. पपया न्यावं का नाही तुमच्या? लई मोठा विषय आहे.
अहो पपाया आज मी खाल्ली सकाळी आम्ही.
होय.
खायची का तुम्हाला?
नाही, नाही, मग ती आता अलीकडे मोठी, ती आता काढायला पाहिजे मोठी.
चिरलेली आहे. हम्म. नाही राव,
चट्टे पडले तिला.
गोड नाही लागत मग. तुम्हीच का नाही ना तर गोड लागत नाही.
मीच नाही जाऊ 4-8 दिवस.
हम्म.
तिथं चांगलं झालं तिथं पपईचं, पण त्या वरी जाता येईना ना.
नाही कशाला मोडून काढायची येळ येते.
मोडावंच लागते तुम्हाला, नाही तर मग ते मांडव काढावं लागतं.
हम्म.
हा पण तो तिला वरी जाऊ करावं लागतं. पपया आता फुलं लागायला त्याला, चालू झालं पपयाला.
रान कसं भुसभुशीत पाहिजे बाबा, तेव्हा मग
लसणाला रान लय नरम पाहिजे.
गोळून गोळून.
कांदा खालचा आहे ना, तो कमी.
हे असे दगड ह्याच्यात.
दगडी आणि काय मुरमुरा रानात लय दिसून येतोय चांगला.
मग हे बघा, बोळ पहिलं गुशीचं हित आहे.
तरी बरोबर आहे, तरी बरोबर नाही जर एवढं ऐकताना होती का?
अहो, हो का इथं केवढं पाडलंय.
निगारीत लावतात. हा, त्या बघा.